नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
मी सेजल यादव, रामनगरमध्ये राहते आणि आज शुभमदादा चौगुलेने आमच्यासाठी शिर्डीला जायचं आयोजन केले आहे. त्याचे आम्ही खूप आभार आहोत आणि सगळ्या महिलांना, काही लोकांना जायला भेटत नाही, ते सगळ्या महिलांसाठी मोफत आयोजित केलं आहे.
शुभम विजय चौगुले यांच्या पुढाकाराने रामनगर परिसरातील 300 महिलांना मोफत प्रवास व तीर्थक्षेत्र श्री साईबाबांचे दर्शन घडणार.
त्यांचे आम्ही खूप आभार आहोत. Thank you.
रामनगर परिसर हा स्लम विभाग आहे. या विभागातील महिलांना परिस्थितीनुसार देवदर्शनाला जाता येत नाही, त्यांना देवदर्शन घेता यावे यासाठी शुभम चौगुले यांनी नियोजन केलेले. लहान मुलींपासून ते शिवसेना महाराष्ट्र राज्याचे उपनेते विजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना युवा सेना कॉलेज कक्ष कार्यकारिणी सदस्य, महाराष्ट्र राज्य बाल रंगभूमी परिषद नवी मुंबईचे अध्यक्ष शुभम विजय चौगुले यांच्या पुढाकाराने रामनगर परिसरातील 300 महिलांना मोफत प्रवास व तीर्थक्षेत्र श्री साईबाबांचे दर्शन घडणार. रामनगर परिसर हा स्लम विभाग आहे. या विभागातील महिलांना परिस्थितीनुसार देवदर्शनाला जाता येत नाही, त्यांना देवदर्शन घेता यावे यासाठी शुभम चौगुले यांनी नियोजन केलेले. लहान मुलींपासून ते वयोवृद्ध महिलांपर्यंत असंख्य महिला दर्शनासाठी गेल्या आहेत. वयोवृद्ध पुरुष व महिलांच्या हस्ते पूजन करून शिर्डीला बसेस रवाना झाल्या.
भक्तांचा परमेश्वर. ती पावन द्वारका माई, धुनी अखंड जळत राही, पाप.
सन्माननीय विजयजी चौगुले साहेब तसेच शुभम चौगुले यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व महिलांसाठी, रामनगर प्रभागातील सर्व महिलांसाठी इथे शिर्डी दर्शनाचा तसेच साईबाबांच्या दर्शनाचा लाभ सर्व महिलांना मिळणार आहे. त्याबद्दल सर्व महिलांतर्फे मी त्यांचे हार्दिक आभार मानते आहे.
तसेच शुभमजी चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रामनगरच्या महिलांना पिकनिकचे आयोजन केले आहे शिर्डी साईबाबाचे दर्शन घ्यायला. तरी सर्व महिलांच्या वतीनं त्यांचे आभार आहे.
चौगुले साहेब आणि शुभम चौगुले साहेब यांनी एक दिवसीय शिर्डी साईबाबा दर्शन महिलांसाठी आयोजित केले आहे. तर आम्ही सर्व लाडक्या बहिणी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानत आहोत. त्याबद्दल धन्यवाद.
मी विजय चौगुले साहेब यांच्या वतीने व शुभम चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिर्डी दर्शनासाठी एक दिवस जात आहोत. तरी साहेबांनी आमच्या लाडक्या बहिणींसाठी शिर्डीचं दर्शन साईबाबाला जात आहोत, तरी आम्हाला मध्ये कधी गरज लागली तर वेळोवेळी मदत करतात.
सन्माननीय श्री विजयजी चौगुले साहेब आणि सन्माननीय श्री शुभम चौगुले साहेब यांच्यातर्फे खास महिलांसाठी आज शिर्डी दर्शनाची यात्रा याचे आयोजन केलेले आहे. तसेच साहेब आम्हाला प्रत्येक वेळोवेळी सहकार्य करत असतात. आमच्या घरापर्यंत येऊन प्रत्येकाची मतं, प्रत्येकाचं काही अडीअडचणी असेल त्याबद्दल आम्हाला नेहमी सहकार्य करतात. त्याबद्दल आम्ही सर्व त्यांच्या ऋणी आहोत आणि यापुढे साहेब आम्हाला जसे सहकार्य करतात तसेच आम्ही साहेबांच्या पाठीशी नेहमी उभे राहू ही साईबाबांच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
मी अमिता अरुण माळकर. मी हिरो स्कूलमध्ये ऐरोली चौगुले साहेबांच्या स्कूललाच कामाला आहे. मी शुभम चौगुले साहेबांनी आम्हाला देवदर्शनासाठी शिर्डी साईबाबा दर्शनाला घेऊन जात आहे. इथल्या एरियातल्या बायका कुठे पण जात नाहीत, त्यांना कुठेतरी आपण दर्शनासाठी न्यायचं म्हणून त्यांनी आम्हाला शिर्डीला घेऊन जात आहेत.
मी श्वेता जोगळे, शंकर मंदिर चाळीत राहते. शुभम साहेबांनी आमच्यासाठी देवदर्शनासाठी बस ठेवले आहेत. त्याच्यामुळे आम्ही सगळं हातातलं कामधंदा सोडून आम्ही पिकनिकसाठी जातोय. ते आमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचं आहे. आपल्या मनातली काय इच्छा आहे ते आपले पूर्ण करण्यासाठी आम्हाला तिथे जायचं आहे.
पळून साई सुख शांती मनास दे, चारी दिशेला साई बाबांच्या, चारी दिशेला साई बाबांच्या नावाचा डंका फार, चारी दिशेला साई बाबांच्या नावाचा डंका फार. साई शिर्डीचा भक्तांचा परमेश्वर, साई शिर्डीचा भक्तांचा परमेश्वर, साई शिर्डीचा भक्तांचा परमेश्वर, साई शिर्डीचा भक्तांचा परमेश्वर. अनंत कोटी ब्रह्मांड नायक, अनंत कोटी ब्रह्मांड नायक योगी राज अवतार, अनंत कोटी ब्रह्मांड नायक योगी राज अवतार. साई शिर्डीचा भक्तांचा परमेश्वर, साई शिर्डीचा भक्तांचा परमेश्वर, साई शिर्डीचा भक्तांचा परमेश्वर, साई शिर्डीचा भक्तांचा परमेश्वर.
आज चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण रामनगरच्या सर्व एकूण 300 महिलांना आपण शिर्डी इथं आपण साईबाबांच्या दर्शनाला आपण इथं घेऊन चाललेलो आहे. तसंच धगधगीच्या जीवनातून आपल्या सगळ्या माई बहिणी, आपल्या घरकाम करणाऱ्या महिला असतील, कामाला जाणाऱ्या महिला असतील, त्यांना वेळ भेटत नाही. आणि स्लम एरिया असल्यामुळे तुम्हाला पण माहिती आहे स्लम एरियाची आपली परिस्थिती कशी असते. महिलांना वेळ काढता येत नाही स्वतःसाठी. ते आपल्या मुलांच्या व आपल्या परिवाराच्या जीवनात ते एवढे व्यस्त असतात. पण त्यांच्यासाठी चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज शिर्डी देवस्थान इथं आपण साईबाबाचे दर्शन करायला आपण त्यांना घेऊन चाललेलो आहे. आणि ह्या पहिल्याच वर्षाने पहिल्याच वर्षी एवढा चांगला प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे. 300 महिलांनी नोंदणी केलेली आहे आणि 300 महिला इथं आलेल्या आहेत. आणि मी हीच अपेक्षा करेल की पुढच्या वर्षी हा आकडा वाढत जाईल आणि आपण दरवर्षी अशीच आपण शिर्डी किंवा वेगवेगळे देवस्थानांना आपण महिलांना घेऊन जायचं. अनेक जणांचं आपल्याला माहिती आहे की सगळेच लोक जायला आपलं शिर्डी बोललं तरी आपला खर्च असतो, सगळ्या गोष्टी असतात आणि सगळ्यांनाच जमत नाही. पण आज आपण चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही मोफत शिर्डीला आपण ही दर्शन आपण सगळ्यांना घेऊन जातो आहे. त्याच्यात त्यांना जेवणाची, नाश्त्याची सगळ्या सोय त्यांना करून देत आहे आपण. त्यांनी फक्त इथं यावं आणि देवदर्शन करावं हीच आपली इथं इच्छा होती आणि ते आपण करून दाखवतो.
मंदिरी जावे डोळ्यान पाहावे, दर्शन घ्या सत्वर. मंदिरी जावे डोळ्यान पाहावे, दर्शन घ्या सत्वर. साई शिर्डीचा भक्तांचा परमेश्वर, साई शिर्डीचा भक्तांचा परमेश्वर.